देशातील राजकारण आता प्रत्येक व्यक्तीचा अविभाज्य घटक बनलाय. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक श्रीराम पवार यांचं प्रतिपादन. गडहिंग्लजमधील व्याख्यानमालेत भारतातील बदलते राजकारण या विषयावर केलं मार्गदर्शन. देशातील राजकारण आता प्रत्येक व्यक्तीचा अविभाज्य घटक बनलाय. स्वातंत्र्यानंतर देशात विविध निवडणुकीत विकासाचे धोरण, परराष्ट्र नीती, उद्योग, शेतीच्या धोरणावर मतं घेतली जात होती. 2014 नंतर राजकारणात प्रोफेशनल पॉलिटिक्सची सुरुवात झाली. व्यक्ती, जात, धर्म, पंथ, समूहाच्या गरजा आणि भावनेला चुचकारण्याचा उद्योग सुरू आहे. बहुसंख्यवादावर मतं घेतली जात असल्याचं परखड मत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक श्रीराम पवार यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लज येथील बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या लोकशिक्षण व्याख्यानमालेमध्ये पाचवी पुष्प गुंफताना भारतातील बदलते राजकारण या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक गजानन सरगर होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजू नवले, मुख्याधिकारी स्वरूप खारगे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत बाबासाहेब मुल्ला यांनी केलं. यावेळी बोलताना पवार पुढे म्हणाले, प्रगल्भ राजकारणाच्या पलीकडे कोणीही गेलं नसल्यानं लोकशाहीची मूल्य पायदळी तुडवली जात आहेत. फक्त निवडणूक प्रक्रिया वगळता दुसरी कोणतीही लोकशाहीची प्रक्रिया पाहिलं नसल्यानं लोकभावनांचा आधार घेत राजकारण सुरू आहे. स्वातंत्र्याचा काळ, नवीन आर्थिक धोरण आणि 2014 नंतरच्या नवीन राजकारणाचा काळ अशा तीन टप्प्यात राजकीय बदलाची परिस्थिती त्यांनी सांगितली. 90 नंतरच्या राजकीय प्रभावात राजकारणामध्ये मध्यम वर्गाचा मोठा शिरकाव झाला. त्याचवेळी भाजपने सुरू केलेलं राम मंदिरासाठीचं आंदोलन ग्रामीण भागात पोहोचलं. त्यानंतर भारतीय जनता पक्षाने प्रादेशिक पक्षाच्या मदतीनं देशातील राजकारणात आपली पकड मजबूत करण्यास सुरुवात झाली. याचा फायदा म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2014च्या प्रोफेशनल पॉलिटिक्समधून सत्तेत आले. त्यामुळे राजकारणाची दिशाच बदलून टाकली असं मत पवार यांनी मांडलं. या व्याख्यानमालेस नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजश्री कोले यांनी आभार मानले.